Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
अखेर मंगळणे येथील माझी संरपच आणि सदस्य यांचे वादग्रस्तअतिक्रमण काढले. नांदगाव तालुक्यातील मंगळणे येथील वादग्रस्त गायरान गावठाण असे एकूण क्षेत्र 18 एकर अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात उद्ध्वस्त करण्यात आले, अशी माहिती नांदगाव गटविकास अधिकारी संदीप दळवी यांनी आमच्या Maharashtra News Live वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.